नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, मी गेले दोन दिवस जरा फिरतीवर होतो आणि गेले जवळजवळ वीस पंचवीस दिवस बऱ्याच वेळा मी कोकणात गेलो, पण गेले दोन दिवस मात्र मी मुंबई जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे आणि कल्याणमध्ये मी गेले दोन दिवस सतत फिरत होतो. त्याचप्रमाणे जे गेला महिनाभर जे मी काय फिरतो पंधरा वीस दिवस, त्याच्यामध्ये मी रायगड, सिंध रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये पण जाऊन आलो. आणि मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली हे करत असताना, ते म्हणजे सतत अनेक पत्रकारांचे व्हिडिओज वगैरे जेव्हा पाहतो त्यावेळेला ते सातत्यानं सांगत असतात की इथे उद्धव आणि शरद पवारांची लाट आहे वगैरे वगैरे. मला ना ते टेस्टिफाय करायचं होतं. I just wanted to test की खरंच काय चाललं आहे, पत्रकार जात आहेत, बघतायत की नाही. म्हणून मी हे दोन दिवस सतत मुंबईतील दोन जिल्हे, ठाणे कल्याणमध्ये मी फिरलो बऱ्याच ठिकाणी. मी आणि माझी टीम, जे दोन मित्र आहेत माझे, त्यांना घेऊन मी फिरलो आणि आम्ही अनेक लोकांशी बोललो तिकडे. आणि मला सातत्याने एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, म्हणजे ह्या सर्व जिल्ह्यांमध्ये मुंबई जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे, कल्याण, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्या छा सहा जिल्ह्या मला जे काय आढळलं ते मी तुमच्याशी आता शेअर करणार आहे. मुंबई हे तर शिवसेनेचं जबरदस्त वोट बँक आहे. इकडे तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं काम आहे, नगरसेवक होते, आमदार होते. आणि आता देखील जे काय गेल्या अडीच वर्षामध्ये शिवसेना जी म्हणजे पन्नास पन्नास कोटी रुपये देऊन फोडली गेली, यानंतर मुंबईमध्ये तर शिवसेना पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबद्दल एक प्रचंड सहानुभूतीची लाट पदोपदी जाणवते. तुम्ही रस्त्यात कोणालाही विचारा, मराठी विचारा, मराठी माणसाला विचारा, अमराठी माणसाला विचारा, मुसलमानांना विचारला विचारा, ते तुम्हाला एकच सांगणार की ये सब अच्छा नहीं हुआ, हे चांगलं नाही झालं. आणि उद्धव साहेबांबद्दल जे ज्या रीतीने त्यांचं गव्हर्नमेंट खाली खेचण्यात आलं, या गद्दाराने खेचलं, हे जनतेला अजिबात आवडलं नाही. कळलं की नाही? हे तर मुंबईच्या दोन्ही जिल्ह्यामध्ये हे कॉमन आहे. म्हणजे मी टॅक्सीवाल्यांशी बोललो, मी रिक्षावाल्यांशी बोललो, मी छोटे छोटे चावीवाले आहेत, नंतर म्हणजे मी सर्वे करताना मी जनरली अशा लोकांना भेटतो जे विडी पानविडीची दुकानं चालवत आहेत रस्त्यावर, कळलं की नाही, नोकरदार आहे, बसमध्ये भेटणारी माणसं, रेल्वेमध्ये भेटणारी माणसं आपली, ह्या लोकांशी मी माझा सर्वे हा एवढ्या लोकांपुरताच मर्यादित असतो. आणि ह्या सर्वांशी चर्चा करताना, बोलताना, त्यांना प्रश्न विचारताना, त्यांचं त्यांच्या मनात काय काढून घेताना मला हे जे आत्ता मी तुम्हाला सांगितलं, हा जो अंडर करंट आहे की उद्धव साहेबांबरोबर प्रचंड सहानुभूती लोकांना आहे, ते झालं त्यांच्याबद्दल ते अत्यंत वाईट झालं ही भावना आहे. गेले दोन दिवस मी ठाण्यात कल्याणमध्ये गेलो, तुम्हाला खरं सांगतो ना, मी ठाण्यातल्या बऱ्याच रिक्षावाल्यांशी बोललो, तर सगळ्यांचं मत असंच होतं की नाही झालं ते चांगलं नाही झालं. बाळासाहेब सर्व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं ठाण्यावर फार प्रचंड प्रेम होतं, भयंकर त्यांना ठाणं आवडायचं. आणि या ठाण्यामध्ये जी काही डेव्हलपमेंट झाली, म्हणजे मोठ्याला आता जे तुम्ही बघता सहा पदरी आठ पदरी रोड जे झाले याचे शिल्पकार हे बाळासाहेब ठाकरेच होते. त्यांनीच त्या काळच्या ठाण्याच्या कमिशनरला स्पष्टपणे सांगितलं होतं की तुला पाहिजे तसे तू इकडचे काय रस्ते मोठे करताना तुला जे काय अडथळे होतात ते तू तुझ्यापर्यंत निमटो, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि बघता बघता सगळे ठाण्यातले जे कोंदट गर्दीचे रोड होते ते सगळे प्रचंड मोठे झाले, याचं सगळे हे बाळासाहेब ठाकरे नाही. हीच भावना मला तिकडच्या अनेक रिक्षावाल्यांनी सांगितलं, जे मी आता तुम्हाला बोललो ना ते, की ठाण्यावर बाळासाहेबांचं फार प्रेम होतं, आमच्या जे मोठे रस्ते झाले, चांगले रस्ते झाले, ते सगळे साहेबांचं आहे. आणि अशा ठाण्याला ठाण्याच्याच माणसांनी गद्दारी करून पन्नास खोके घेऊन जे सा शासनाचं म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार पाडलं, हे ठाण्यातल्या जनतेला, सर्वसामान्य नागरिकांना म्हणजे अतिपिछडा किंवा पिछडा वर्ग ज्याला आपण म्हणतो त्यांना अजिबात आवडलेली नाही. आणि या ठाणेकरांच्या मनामध्ये आणखीन एक गोष्ट मला आढळली, म्हणजे की म्हणे बाळासाहेबांनी आमच्या ठाण्यावर एवढं प्रेम केलं, आम्हाला एवढी आपुलकी दिली, त्याच ठाणेकरांना आज ह्या गद्दारांनी अशी गद्दारी करून एक डाग लावला ना एकनाथ शिंदेने, ही भावना त्या प्रत्येक तळागाळातल्या माणसाच्या मनामध्ये आहे. आणि दुसरं म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये, ठाणे कल्याणच्या पट्ट्यामध्ये ही भावना आहे. आणि दुसरी भावना म्हणजे उद्धव साहेबांचं सरकार खाली खेचताना उद्धव साहेब आजारी होते आणि त्यांच्या आजारपणात त्यांना शा मानसिकरित्या मदत करण्याऐवजी म्हणे या गद्दारांनी त्यांना त्यांच्या विरुद्धचं कारस्थान ज्या शंभर दीडशे भेटीगाठी फडणवीस आणि शिंदेमध्ये झालं ते त्या काळात झालं, त्याचा प्रचंड राग या ठाण्याच्या जनतेला आहे. आम्हाला एकतर आमच्या ठाण्याला गद्दारीचा डाग लावला आणि माणुसकीच्या दृष्टीने, हिंदू संस्कृतीच्या दृष्टीने त्यावेळेला उद्धव साहेबांच्या बाजूला या लोकांनी खमकेपणाने उभं राहायला पाहिजे त्यांच्या आजारपणात, तर हे ही कारस्थानं करत होते. याची प्रचंड चीड आज ठाणा कल्याण या भागामध्ये आम्हाला आढळली, प्रचंड, कळलं की नाही. आणि जो करंट जो पत्रकार सांगतायत तो करंट सहानुभूतीचा करंट आहे ना, जी वेव आहे ती बेसिकली उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाची आहे, हे आम्हाला जाणवलं. प्रचंड प्रमाणामध्ये लोकांना मुख्य मदा मुख्य म्हणजे त्यांचं त्यां ते आजारी असताना त्यांच्या त्यांना चालता येत नाही, त्यांना बोलता येत नाही वगैरे, हे जे काय narayanrane आणि शिंदेबरोबर गेलेले आमदार हे ज्या नकला करत होते ते तर लोकांना त्याच्याबद्दल त्या गोष्टीचा त्यांना भयंकर तिरस्कार आहे.
कोकणामध्ये आम्ही आता मी गेले तीन चार महिने सतत फिरतोय कोकणामध्ये, कोकणामध्ये पण ह्याच प्रकारची भावना आहे. लाट आहे रायगड आणि रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, ती उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाचीच क्रेज आहे तिथे. लोकांना त्यांना हेल्प करायचं, उद्धव साहेबांना मोठं हे करायचं, उद्धव साहेबांना सपोर्ट करायचं आहे, उद्धव साहेबांविरुद्ध अन्याय झाला आहे. मी म्हटलं लोकांना, एका लोकांना मी विचारलं तुम्हाला कशाबद्दल कसं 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 वाटलं तुम्हाला, तर काही शेतकरी मला म्हणजे बागा ज्यांच्या छोट्या मोठ्या बागायती असतात ते लोक म्हणाले की उद्धव साहेबांनी सत्तेचा मोह कधीच नाही धरला, त्यांची मेजॉरिटी गेल्यावर त्यांनी तडप राजीनामा दिला आणि वर्षा बंगल्यावरनं ते बाहेर पडले. हे लोकांना फार भावलं, कळलं की नाही. रश्मी वहिनी जाताना त्यांच्या डोळ्यातले अश्रू, म्हणजे गद्दारी केलेल्या लोकांमुळे ह्यांचं चांगलं चाललेलं सरकार पाडलं, ही अत्यंत वाईट गोष्ट झाली. त्यामुळे उद्धव साहेबांची जी लाट आहे ती नुसती साधीसुधी अंडरकरंट नाही आहे, ती दिसते आहे लाट. क्षणोक्षणी तुम्ही जिथे कुठल्याही गावामध्ये गेलात आणि हे प्रश्न विचारले ना तर ती लाट प्रकर्षाने कोकणच्या सगळं किनारपट्टीमध्ये आहे. म्हणजे इकडनं तुम्ही ठाणा सोडून पुढे निघालात, कोकणात प्रवेश केला, रायगडात प्रवेश केला, ती तुम्हाला रेडीपर्यंत, सिंधुदुर्गाच्या रेडी म्हणजे शेवटचं ठिकाण माझं गाव, तिथे तिथपर्यंत ही लाट प्रचंड प्रमाणात सदृश्य आहे, स्पष्टपणे दिसते, कळलं ना. आणि कारणं हीच आहे, एक तर उद्धव साहेबांनी जे अडीच वर्षामध्ये ज्या प्रकारे राज्यकारभार केला, एक तर उद्धव साहेबांना मेडिकलचं प्रचंड नॉलेज आहे, कळलं की नाही, आणि त्या नॉलेजचा उपयोग करून त्यांनी जेव्हा पंतप्रधान आपल्याला सांगत होते की दिये जलाव, गरबा डान्स करो वगैरे सांगत होते, त्यावेळेला उद्धव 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 साहेब मुंबईमध्ये बसून काय करत होते घरात बसून, तर ते मेडिकल ग्रुप प्रख्यात डॉक्टरांचा त्यांनी करून हे कसं कंट्रोल करायचं आहे याच्या उपाययोजना ते शोधत होते. आणि त्याच्याचमुळे समजा त्यावेळेची तुम्ही परिस्थिती बघितली तर धारावीसारख्या एरियात जर तो रोग रोखू शकलो नसतो आपण करोनाला, तर अखंड मुंबईमध्ये कचऱ्यासारखी माणसं मेली असती. आणि ती न मरण्यामागचं कारण म्हणजे उद्धव साहेबांचं अत्यंत प्रभावशाली नेतृत्व. उगीच नाही त्यांचं मुख्य चांगले नंबर वनचे मुख्यमंत्री म्हणून त्यांचा गौरव झाला. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने पण तेच सांगितलं, अनेक सरकारी केंद्र सरकारला पण ते मान्य करावं लागलं. इतक्या प्रचंड पतीने त्यांनी त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार प्रत्येक स्टेपला स्वतः त्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन ते त्यांनी काम केलं. लोकांना इकडनं बाहेर जाणाऱ्या लोकांना काही अन्न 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 वस्त्र निवारा सर्व त्या काळामध्ये त्यांनी दिलं. हे सर्व जनता विसरली नाही. मी नेहमी म्हणतो की भारतीय जनता जी आहे ना ती भयंकर राजकीयदृष्ट्या मॅच्युअर्ड आहे, प्रफुल प्रगल्भ प्र प्रभावकारी आहे, त्यांना सगळं कळतं कोण चुकतं कोण नाही कोण आहे. आणि हे सर्व करत असताना उद्धव साहेबांनी, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जात धर्म याच्याकडे ह्या गोष्टीला काही महत्त्व दिलं नाही.
तो उत्तर प्रदेशचा आहे, तो बिहारमधला आहे, तो हिंदू आहे का मुसलमान आहे का ख्रिश्चन आहे का पारसी आहे, ह्या गोष्टी न बघता लोकांचे प्राण वाचवणं ह्या गोष्टीला एका त्यांनी महत्त्व दिले, हे लोकांना फारच भावलं. त्यामुळे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, लाट जी महाराष्ट्रामध्ये आहे दिसते, जे रिपोर्ट्स येतात इतर जिल्ह्यांना, विशेषतः विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, नाशिक, जळगाव या सगळ्या ठिकाणी जी लाट दिसते, जाणवते, ती उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाचीच. आणि त्यांनी मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये जे काय मोठं प्रचंड कार्य करून दाखवलं लोकांना, लोकांना कुटुंब प्रमुख, जसं पूर्वीच्या काळात लोकनायक म्हणा, लोकमान्य टिळकांना लोकमान्य दिली, जयप्रकाश नारायणांना लोकनायक लोक म्हणायला लागले, अशा ज्या काय पदव्या दिल्या तिथे लोकांनी उद्धव साहेबांना दिलेली पदवी म्हणजे कुटुंब प्रमुख. कळलं की नाही? अक्षरशः वाखाणण्यासारखी ही गोष्ट आहे. आणि तीच आणि त्याचा सर्वात जास्त राजकीय फायदा कोणाला होतो तुम्हाला माहिती आहे? या यांच्या संघटनेमध्ये, महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त फायदा होतोय तो काँग्रेसला. कारण काँग्रेसचा एक ठराविक मतदार आहेच ना, आणि त्यात उद्धव साहेबांच्या या सहानुभूतीच्या लाटेचा फायदा सर्वात जास्तीत जास्त त्यांना मिळतोय. कळलं की नाही? त्यामुळे तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत ना, हां, त्याच्यामध्ये महायुतीचं शिरकाण होणार आहे. कारण त्याचा त्याला त्याचा त्याची दुसरी बाजू अशी आहे की अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे जे दोन गट त्यांचे आहेत ना, दोन लंगडे जे त्यांच्याबरोबर लंगडी घालतायत ना, त्यांना पण भारतीय जनता पक्षाला लोकसभेच्या निव निवडणुकामध्ये प्रचंड यश मिळावं असं अजिबात वाटत नाही आहे. कारण त्यांनी अनुभव घेतला आता नेगोसिएशनच्या, त्यांच्या हक्काच्या जागा पण त्यांना द्यायला बी जे पी तयार नाही आहे, भारतीय जनता पक्ष तयार नाही, त्यांचं शीर्षस्थ नेतृत्व तयार नाही आहे. अशा काळामध्ये त्यांनी त्यांना माहिती आहे की आपल्याला त्यांचं ध्येय आहे ते विधानसभा येणाऱ्या पाच महिन्याने जे विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत लोकसभेनंतर, ते त्याचं त्या म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचं ध्येय तिथे जास्तीत जास्त जागा लढवणे. आताच्या अनुभवावर त्यांना कळून चुकतं की जर आत्ताच बी जे पीला प्रचंड अठ्ठेचाळीसपैकी जर चाळीस बेचाळीस जागा मिळाल्या तर आपलं विधानसभेतलं अस्तित्व हे नेस्तनाबूत आपल्याला करणार, हे त्यांना माहिती आहे. हा दुसरा अंडर करंट आहे. त्या नाही त्यांच्याबरोबरचे लोक आहेत, बी जे पीमधलं फडणवीसांना विरोध करणारा गट आहे, अजित पवार दादांचे राष्ट्रवादी काँग्रेस आहे, एकनाथ शिंदेची त्यांनी गद्दारी करून फोडलेली शिवसेना आहे. या सर्वांनाही भारतीय जनता पक्षाला अठ्ठेचाळीसपैकी चाळीस बेचाळीस जागा मिळावी अशी त्यांची मनापासून इच्छा नाही आहे. हा अंडर दुसरा करंट आहे. आणि ह्या सर्व करंटना भारी पडणारा मोठा कर जी लाट आहे ती लाटावर लाट म्हणजे उद्धव लाट. मित्रांनो, मी जे काय फिरलो, प्रत्यक्ष लोकांशी बोललो, ते मी तुम्हाला आता स्पष्टपणे सांगितलं. गेले दोन महिन्यात मी प्रचंड बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात फिरलो, ते मला दिसलं ते सांगितलं. इतर प्रख्यात उत्तरेकडचे दक्षिणेकडचे जे पत्रकार आहेत त्यांचे मी सगळे व्हिडिओज पाहिले. मी केलेला सर्वे जो काय थोडा मोठा सर्वे तो त्याच्यातली माझी नि निरीक्षणं मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला ही जर आवडलं, तुम्हाला जर पटलं तर माझा या व्हिडिओला तुम्ही जरूर लाईक करा, शेअर करा तो. आणि सर्वात मुख्य म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहिल्यावर तो व्हिडिओ त्या माझ्या जो चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तुम्ही जितकं सबस्क्राईब कराल तेवढं माझं मला जास्तीत जास्त नवीन विषय तुमच्यापुढे पुढ्यात पुढ्यात मांडण्यात मला बळ मिळेल. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत प्लीज टेक केअर.